अशोक चौकपासून साईबाबा चौकापर्यंत गेल्या अनेक वर्षापासून रस्त्याचे काम झाले नाही. त्यामुळे कित्येक नागरिकांना येथे लहान मोठ्या अपघातांना सामोरे जावे लागले आहे. या रस्त्यावरून रहदारी करताना पडल्याने आणि प्रवास करताना अनेकांना फ्रॅक्चर तसेच कमरेचा त्रास जाणवू लागला आहे. राष्ट्रवादी सेलच्या वतीने 20 डिसेंबर रोजी गोवर्धन संचू यांच्या नेतृत्वाखाली याच रस्त्यावर महापालिकेचा निषेध केला आणि लवकरात लवकर जर हा रस्ता नाही झाला तर तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
अशोक चौक ते साईबाबा चौक रस्ता गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी रस्ता झालेली नाही आहे. या रस्ता नसल्यामुळे या रस्त्यावर अनेक खड्डे झालेले आहेत. गेल्या 20 ते 25 वर्षापासून या ठिकाणी रस्ता झालेला नाही. अनेक वेळा अनेक पावसाळ्यामध्ये खड्डेमय झालेले आहेत, परंतु या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेचा कधीही लक्ष गेलेलं नाही. या विभागीय झोन कार्यालयाचं सुद्धा लक्ष गेलेलं नाही आहे. अनेक वेळा निवेदनं देऊन देखील या ठिकाणी रस्ता खड्डेमय झालेले आहेत आणि या ठिकाणी रस्ता त्वरित बनवण्यात यावा असा आमचा आग्रह मागणी आहे. आणि या ठिकाणी या नागरिकांच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेचा निषेध करीत आहोत. लवकरात लवकर या ठिकाणी अशोक चौक ते साईबाबा चौकावर रस्ता झाला पाहिजे, अन्यथा राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल. या ठिकाणी अनेक नगरसेवक निवडून गेले, कोणी या ठिकाणी लक्ष देऊन रस्ता केलेला नाही आहे, लोकप्रतिनिधी कोणीही लक्ष दिलेलं नाही आहे. म्हणून आम्ही महानगरपालिकेचा निषेध करीत आहोत आणि महानगर आयुक्तांना आणखीन देखील आम्ही राष्ट्रवादी कामगार सेलच्या विनंती करीत आहोत, येत्या 8 ते 15 दिवसात अशोक चौक ते साईबाबा चौक त्वरित रस्ता बनवा, अन्यथा राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने उग्र आंदोलन छेडण्यात येईल. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.